नमस्कार, मी तितिक्षा. Taranganच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या फेवरेट चित्रपटाबद्दल. तर लहानपणापासून मला क्रिकेट खेळायची खूप आवड होती आणि त्याच दरम्यान लगान हा चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि मला आठवतं की मी तो थिएटरमध्ये सुद्धा पाहिला नव्हता. मी घरच्या स्क्रीनवर तो पाहिला, पण मी त्या फिल्मच्या इतकी प्रेमात पडले, कारण ऑलरेडी मला क्रिकेटबद्दल खूप प्रेम होतं माझ्या मनात आणि त्या लगान'मुळे ते जास्त वाढलं असं मला वाटतं. आणि मनोमन सतत वाटायचं की कधीतरी मोठं होऊन मला एखाद्या क्रिकेटच्या फिल्ममध्ये काम करायचं. तेव्हा मी ॲक्टरही नव्हते, पण कुठेतरी मी लगानमध्ये असायला पाहिजे होतं असं मला वाटत होतं आणि कदाचित म्हणून माझ्या मनामध्ये ती इच्छा निर्माण झाली की मला क्रिकेटच्या एखाद्या फिल्ममध्ये असायचं आहे. आणि खरंच ती गोष्ट काही वर्षांनी घडली सुद्धा. जवळपास 20 वर्षांनी जेव्हा शाबाश मितू या फिल्मचं ऑडिशन सुरू झालं होतं तेव्हा मी त्या फिल्मसाठी ऑडिशन दिलं आणि तेव्हा त्यांना क्रिकेटर ॲक्टर्स हवे होते आणि लकीली मला एक खूप छान रोल त्यामध्ये मिळाला आणि कुठेतरी ते वर्तुळ पूर्ण झालं, त्याचं समाधान मला मिळालं. सो लगान कायम माझा एक फेवरेट चित्रपट राहील. जेव्हा केव्हा तो टीव्हीवर लागतो तेव्हा मी बघते. आता तर तो सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती सुद्धा आहे, म्हणजे नेटफ्लिक्सवर आहे, त्यामुळे कधीही मी ओपन करून तो बघू शकते. एस्पेशली जेव्हा एखादा सण असतो आणि सगळेच घरी असतात आणि मग दुपारच्या जेवणाच्या वेळेला मग मी लगान लावते. सो तो इतका मला आवडतो आणि I think तो कायम माझा फेवरेट सिनेमा राहील.